Lok Sabha 2024 महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण 48 जागा, यापैकी 45 प्लसचं मिशन महायुतीने ठरवलंय. तर त्यांना टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडी ही मैदानात उतरली आहे. Mumbai मध्ये लोकसभेच्या एकूण 6 जागा येतात, यापैकी सर्वाधिक जागा आम्हीच जिंकणार असा दावा महाविकास आघाडी असो किंवा महायुती दोघांकडूनही करण्यात येतोय. Mumbai त नेमकी हवा कोणाची आहे, Mumbai नेमकी कोणाची आहे, जाणून घेऊयात.
सध्या Mumbai ही शिवसेनेची, उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरेची.
आणि या 40 गद्दारांनी आम्हाला शिकवलं घर एक गद्दारांचा.
कोणाची?
उद्धव बाळासाहेबांची आहे, बाळासाहेबांची Shivsena आहे, बाळासाहेबांचं सगळं राहणार.
शिवसेनेची.
भाजपाचा विजय होईल असं वाटतं.
ठाकरे गट उभा घेऊ शकेल परत उद्धव ठाकरे.
भाजपसोबत युती झाली, मग ती युती तुटली. गेल्या 5 वर्षांपासून आपण जे पाहतोय की 2 गट पडले, काय वाटतं Mumbai नेमकं कोणाची?
मोदी येणार काय Shivsena येणार ते पण एवढं माहित नाही आम्हाला काय होतंय आता. बघूया आता नंतर काय होणार आहे.
फक्त मग एका वाक्यात उत्तर द्या, मग तुम्हाला काय वाटतं Shivsena भाजप काय Mumbai
भाजप येऊ शकतात.
Mumbai भाजपाची असं म्हणू?
हो, बघा आता काय म्हणजे डाऊटच आहे, एवढं काही सांगू पण शकत नाही. हो, मग काय बोलू शकते आता.
भाजपाचा विजय होईल असं वाटतं, कारण की मोदी सरकारने भरपूर लोकांचं हिताचं केलं आहे. काही काही लोकांना खूप काही मदत केली आहे, तर त्यामुळे असं मला वाटतं की मोदी सरकार जिंकून येईल यावर्षी.
नक्कीच Mumbai मध्ये आपण म्हणू शकतो भाजप, Mumbai भाजपाची.
हो, भरपूर हां, Mumbai भाजपाचीच असेल आणि भरपूर चेंजेस आले आहेत.
काय सांगू पण शकत नाही, भरोसा नाही कोणाची आता.
चेंजेस आले आहेत म्हणजे भरपूर काही डेव्हलप झालं आहे आणि सगळं चेंजेस झालं आहे आणि लोकांना असं वाटतं की मोदी सरकार यावे.
शिवसेनेची.
नेमकं का, म्हणजे काहीतरी कारण असेल तेव्हा?
नाही, पहिल्यापासून त्यांचं काम चांगलं आहे आणि ते अजून पण पुढे करतील अशी आशा आहे.
गेल्या 5 वर्षांपासून आपण बघतोय की Shivsena भाजप पूर्वी एकत्र होती, मग युती तुटली, मग शिवसेनेमध्ये फूट पडली, मग एक गट पुन्हा जो आहे सत्तेत आला, मग महाविकास आघाडी सरकार कोसळलं. तर काय वाटतं त्या अनुषंगाने Shivsena जी आहे पुन्हा एकदा ती जे आहे ठाकरे गट उभारी घेऊ शकेल या निमित्त?
हा, ठाकरे गट उभा घेऊ शकेल परत उद्धव ठाकरे.
ती कोणाची?
उद्धव बाळासाहेबांची आहे, बाळासाहेबांची Shivsena आहे, बाळासाहेबांचं सगळं राहणार. पूर्ण महाराष्ट्र बाळासाहेबांचं आहे. बाळासाहेब होते म्हणून महाराष्ट्र वाचला आहे. आता आज या गुजरातांनी वगैरे विकून टाकलं असं देशाला. आताही देशाला विकणंच चालू आहे, आताही देशाला विकणंच चालू आहे. कुठे आमचा फायदा झाला आहे? आम्ही आपला दिवसभर मरतोय, कामं करतोय, आम्हाला पगार कुठे मिळत आहेत? हा मोदी प्लेनमध्ये फिरतो येतो, ते कोणाच्या पैशाने येतो? आमच्या लोकांच्या पैशाने येतो. आम्ही जो GST भरतो तो येतो. ह्याच्या बापाचा पैसा आहे का पेट्रोल डिझेलचा? प्लेनमध्ये फिरायची याची लायकी आहे काय?
हां, आमच्या लोकांचे पैसे देतो आणि सांगतो हे लावलं ते लावलं. पहिले सांगितले 15 लाख रुपये अकाउंटला येणार, कसलं येणार? आता सांगतो 5 वर्ष तुम्हाला धान्य फुकट मिळणार. अरे हे काय, जो गुरं खात नाही ते धान्य तू आम्हाला देणार. Shivsena, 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 उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच सगळं महाराष्ट्रामध्ये पहिले येणार आणि Mumbai पण त्यांचीच आहे, Mumbai मध्ये पण तेच येणार.
ठाकरे गट पुन्हा त्वेषाने उठेल का?
Mumbai नक्की कोणाची म्हणजे Mumbai ही मराठी माणसांचीच आहे. आजवर कोणामुळे मराठी माणूस, अनेकांची नावं आली, यांच्यामुळे मराठी माणूस Mumbai मध्ये टिकलेला आहे. पण मराठी माणसामुळे मराठी ही Mumbai मराठी माणसाची आहे मेन म्हणजे. ओके, कोणी एकाच्यामुळे Mumbai मध्ये मराठी माणूस टिकलेला नाही आहे. झालाच प्रश्न जर निवडणुकांचा तर ह्या वर्षीचं निर्णायक असेल मत. मला असं वाटतं की आपण जर विचार केला तर मला असं वाटतं की मशालीला शक्यतो आपण जरा जास्त इमोशनली जरी बघायला गेलं तर लोकांचा ह्या वेळेचा कल जरा इमोशनली बाजूने असावा असं जरा एकंदरीचं कालचं एक स्वरूप होता. आणि राहिलाच प्रश्न तर बदल हा दरवर्षी हवा किंवा त्यानंतर असायलाच हवा. आता असं लोकांना वाटत असतं की आपण काही केलं तरी चालेल, लोक त्याला एक्सेप्ट करतील, पण लोकांनी त्याला सगळ्यांना कडाडून विरोध केला पाहिजे. मग ते पक्ष कशाचाही असू दे, जर आपण जर डेव्हलपमेंटच्या हिशोबाने जर पाहत असू तर माणसांनी त्या हेतूने आपण मतं दिलेली आहे. आणि तुम्ही पाहत असाल, तुम्ही आता शिवाजी पार्क दादरमध्ये उभे असाल तर इथे मूलभूत असे रस्ता बनवून देईल, टॉयलेट बनवून देईल असे तर मुद्दे नाही आहेत. तर इथला नागरिक सुसज्ज आहे, तर त्याला माहीत असतं की कोणाला मतं द्यायची आणि हे निर्णायक मत असेल आणि हेच मत या दादर मुंबईकरांचं असेल आणि Mumbai ही मराठी माणसाची आहे.
Mumbai कोणाची नाही, Mumbai ला देशाचा अभिमान सांभाळणारे बाळासाहेब ठाकरे, गर्व से कहो हिंदू बोलणारे हिंदू रक्षक बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान करणाऱ्यांना जनतेने धडा शिकवायला पाहिजे, एवढंच माझं होतं. मी बाळासाहेब ठाकरेचा 1955चा फॅन. फ्री प्रेसमध्ये बाळासाहेबांचे कार्टून बघायचो लहानपणी, तेव्हापासून बाळासाहेबांचा फॅन. मार्मिक त्यांच्या घरी शेजाऱ्यांकडे पेपर यायचा तो मार्मिक पण त्यांच्याकडे चालू झाला. ज्या वेळेला मार्मिक, तो मार्मिक आम्ही वाचला, त्याच्यात आम्हाला प्रेरणा मिळाली. मार्मिक घ्यायला आम्ही फुल बाजारात होलसेल पेपरवाल्यात ना तिकडे आणायला जायचो. बुधवारचे, गुरुवारी प्रकाशित व्हायचा, तिकडे मार्मिक आणायला जायचो. मार्मिक घेतला का बाळासाहेबांच्या घरी जायचो, जुन्या घरी. तिकडे थोडा विचारपूस करून आता हे सेना भवन आहे, इकडे इराण्याच्या हॉटेलमध्ये चहा पीत बसायचो आणि चार आड्यात रेकॉर्ड ऐकायचो. असं आमचं Mumbai तलं जीवन आम्ही काढलं व्यवस्थित. त्यावेळेला फुटपाथ Mumbai वर पाणी मारून साफ करायचे, त्योहार वगैरे आला कुठला तर. आणि आता त्या Mumbai वर फुटपाथवर चालायला ठिकाणी आमच्या Mumbai ची वाट लावली. आणि Mumbai आपसात भांडत बसल्यात, परप्रांतीय येऊन आपले मजा करत बसलेत. ते हे करणार नाहीत, त्यामुळे बोलून फायदा नाही. आता निसर्गाचा रंग हिरवा, गद्दारांचा रंग भगवा. त्याचं वाटतं मी कट्टर म्हणजे बाळासाहेबांचा.
तुम्ही आता नुकताच उल्लेख केला की आम्ही लहानपणापासून तुम्ही इथे गची बाराखडी म्हणून दाखवली, काय सांगणार, काय बोलणार याबद्दल?
बाराखडीला आपल्या मुळाक्षरातला पहिला शब्द आहे ग. त्या गचं महत्त्व सांगतो. आम्ही लहान असताना आम्हाला आई वडिलांनी सांगितलं ग रे गणपती, समजा देव म्हणजे गणपती ग पासून. शाळेत शिकायला गेलो, शाळेमध्ये आम्हाला शिकवला गचा मुळाक्षरातला पहिला शब्द ग, ग रे गवताचा. गवत म्हणजे लोकांना गवत वाटते, पण गवत म्हणजे अन्नदेवता आहे. अन्नदेवता म्हणून त्याचा आम्ही उल्लेख करतो. त्यांच्यानंतर आम्ही अजून मोठा झालो, शिक्षण घेऊन मोठे झालो. त्यावेळेला बाळासाहेब बोलले गर्व से कहो हिंदूचा. त्यांनी शिकवलं ग रे गवता, ग रे गर्व से कहो हिंदूंचा. आणि या 40 गद्दारांनी आम्हाला शिकवलं ग रे गद्दारांचा. या हिंदुस्थानच्या पाठीत मारलं, मराठी माणसांच्या पण महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर मारला. आम्हाला वाईट त्याचं वाटतं.
आहे Mumbai मध्ये नेमकं काय वाटतं? भाजपा, Shivsena, शिंदे गट, ठाकरे, राज ठाकरे, काय वाटतं Mumbai नेमकी कोणाची?
आम्ही Mumbai च्या बाहेरून इकडे Mumbai त कामाला आलेलो आहोत. आम्ही Mumbai मध्ये स्थानिक नाही, आम्ही वसईवरून आलेलो आहे. तरी पण ही निवडणूक गल्लीतली नाही, दिल्लीतली आहे. ते दिल्लीतलं कणखर नेतृत्व मोदीच पाहिजे, ही माझी मनापासून इच्छा आहे. तर मी तर मतदान बीजेपीला.
सध्या Mumbai ही शिवसेनेची, उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरेची असू शकते.
पण का सर, काहीतरी कारण असेल ना?
कारण की जे फोडाफोडीचं राजकारण झालेलं आहे, त्यामुळं ह्या राजकारणात पब्लिक ही सध्या अस्तव्यस्त झाले. त्यामुळं पब्लिकाला वाटतं की उद्धव ठाकरे हे येण्याची शक्यता आहे म्हणून.
Mumbai तर मराठी सुसंस्कृत माणसांची आहे आणि आज एवढी वर्ष आपण ज्या रीतीने Mumbai कशी व्हायला पाहिजे, आपण आपली संस्कृती म्हणतो, आपण एज्युकेशन म्हणतो, आपण माणसाची एकमेकांची जास्त देवाणघेवाण म्हणतो, इतकीच प्रगल्भ आहे. तुम्ही साहित्य घ्या, कला घ्या, क्रीडा घ्या, सगळ्यामध्ये मराठी माणसाचा एवढा मोठा आहे. बाकीचे लोक पण येतात, त्यांचासुद्धा आपल्याला काही हेवादावाचा काही नाही आहे. आज पण मराठी आपल्या Mumbai मध्ये लोकांनी एकमेकांना मिळून चाललेले आहेत लोक. पण मला वाटतं काही राजकारणी लोक ह्याच्यामध्ये नको त्या गोष्टी आपल्याला ते वाढवायला लागले, ते एकमेकांना भेदभाव करायला लागले. हे कुठे थांबलं पाहिजे. फक्त आपण मला असं वाटतं आपलं महाराष्ट्र ही प्रगतीपथावर कसा जाईल, आपल्याकडचे इथल्या लोकांना कशा त्यांचे उद्योगधंदे वाढतील, व्यवसाय होतील, तरुण मुलांना कसं त्यांचा न्याय मिळेल त्यांच्या प्रत्येक गोष्टीला, ह्याच्यासाठी मला वाटतं ह्या सगळ्या कुठल्याही पक्षाचे लोक असे असून देत, त्यांनी तो प्रयत्न केला पाहिजे आणि प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. फक्त स्वतःचंच फक्त माझं कुटुंब माझं असं असता कामा नये. हा संबंध एवढा मोठा महाराष्ट्र, तुम्ही बघा ना, परवा फार सुंदर म्हणाले, हे इतके आपले मोठे मोठे आपले जर गड आहेत, काय संवर्धन आपण केलेलं आहे. आपण पुस्तकामध्ये कधी फक्त कधीतरी वाचलेलं आहे, पण ह्या रायगडावरती काय झालं आहे, सिंहगडावरती काय झालं आहे, प्रतापगडावरती काय झालं आहे, पन्हाळगडावरती काय झालं आहे, हा जो महाराष्ट्राचा म्हणून महाराज महाराज म्हणतो, पण त्याचा इतिहास किती लोकांनी वाचला आहे, किती लोकांना आपण सांगितलेला आहे.
हे वाईट वाटते ह्या गोष्टीचं. हे कुठेतरी हे सगळे हेवी बाजूला ठेवून ना सगळ्या लोकांनी आता सगळ्या पक्षामध्ये मराठी माणसं आहेत, यशवंतराव चव्हाणापासून घ्या तुम्ही ते आत्तापर्यंत घ्या तुम्ही, फक्त कुठेतरी स्वतःच फक्त फायदा करून माणसं करायला जातात ना, ते करू नये आणि कुठे मराठी आणि महाराष्ट्र आणि Mumbai जपली पाहिजे, एवढंच मला प्रामाणिकपणे वाटतं.
जनतेने दिलेल्या प्रतिक्रियेनुसार Mumbai ही मराठी माणसाचीच आहे, तर दुसरीकडे काहींचं म्हणणं आहे Mumbai ही Shivsena ठाकरे गटाची आहे, तर काहींचं असं मत आहे की भाजपने केलेल्या विकास कामांच्या जोरावर केंद्रात असो किंवा राज्यामध्ये पुन्हा भाजप सत्तेत आली पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.